राहता तालुक्यातील साकुरी शिवारातील ॲक्टिव्ह स्पोर्ट क्लबमध्ये सुरू असलेल्या तिरट नावाच्या जुगारावर स्थानिक गुन्हे शाखा व राहता पोलीस पथकानं संयुक्त कारवाई केली. यावेळी 14 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक राहता पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत इसम सचिन बनसोडे, राहणार साकुरी, तालुका राहता, हा ॲक्टिव्ह स्पोर्ट क्लब साकुरी इथं नोंदणी केलेल्या क्लबमध्ये रमी पत्त्याच्या नावाखाली तिरट नावाच्या पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळत व खेळवत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. पथकानं मिळालेली माहिती राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना कळवले व संयुक्त पथक कारवाईसाठी रवाना झाले. पथकानं मिळालेल्या बातमीतील कातनाला साकुरी येथील ॲक्टिव्ह स्पोर्ट क्लब इथं छापा टाकला असता येथील एका रूममध्ये दोन ठिकाणी काही इसम तिरट नावाच्या पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळत असताना मिळून आले. छापादरम्यान दोन इसम पळून गेले. उर्वरित इसमांना त्याच ठिकाणी थांबण्यास सांगून त्यांना पत्त्याचा डाव कोण खेळवत आहे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सचिन योसोफ बनसोडे हा पत्त्याचा क्लबचा मालक असल्याचं सांगितलंय. सदर क्लबमध्ये रमी पत्त्याच्या नावाखाली पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा हार जितीचा जुगार खेळत असल्याचं सांगितलंय. यावेळी जुगार खेळताना मिळून आलेल्या इसमांची अंगझडती घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण 14,16,840 रुपये किमतीचा, यात रोख रक्कम, मोबाईल, मोटरसायकल, कार, DVR असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ताब्यातील आरोपींविरुद्ध राहता पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 72/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ 4, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई राहता पोलीस स्टेशन करत आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, राहता.